उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, प्रत्येक सीझनमध्ये एकच प्रश्न पडतो, फुटवेअर काय घालायचं? सँडल्स, चप्पल, शूज, सर्वांनाच बाहेर जायला आवडतं, हो ना? पण दिवसभर ऑफिस, शॉपिंग आणि फिरल्यानंतर संध्याकाळी पाय धुतल्यावर नक्की काय दिसतं? काळे पिगमेंटेड डाग. मग चप्पल घालायचंही मन करत नाही. पायावर एवढे काळे डाग दिसले की थोडी लाजही वाटते. कधी विचार केला का, हे डाग येतात तरी कसे? फक्त उन्हामुळे नाही, त्यामागे बरीच कारणं आहेत. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे यामागची काही कारणं आणि त्यावरती काही घरगुती उपाय. आणि हो, हे उपाय तुम्ही रोजच्या रुटीनमध्येही करू शकता. जास्त वेळ लागत नाही आणि परिणामही पक्के मिळतात. चला तर मग जाणूया पिगमेंटेड डाग येतात तरी का? जेव्हा आपण दिवसभर सँडल्स, चप्पल किंवा शूज घालतो तेव्हा पायांच्या काही भागावर सूर्यप्रकाश आणि धूळ थेट लागते आणि काही भाग झाकलेला असतात. या अनइव्हन एक्सपोजरमुळे स्किन टोन अनइव्हन होते, म्हणजेच तिथे काळे पॅचेस दिसायला लागतात. त्यातच घाम, धूळ आणि शूजमधला फ्रिक्शन सगळं एकत्र झालं की pigmentation वाढते आणि जर आपण नीट मॉइश्चरायझर वापरलं नाही तर त्वचा आणखी कोरडी आणि डल दिसते. तर याच पिगमेंटेड डागांना गायब करण्यासाठी मी तुमच्यासाठी काही घरगुती सोपे आणि साधे उपाय घेऊन आले आहे, डी आय वाय रेमेडीज. चला तर मग जाणून घेऊयात आजचे डी आय वाय रेमेडीज. सर्वात पहिला उपाय, एक चमचा बेसन, थोडं हळद आणि गुलाबजल एकत्र करून पेस्ट बनवा. आठवड्यातून दोनदा पायावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवून टाका. हे टॅन आणि डाग दोन्ही कमी करण्यास मदत करतं. दुसरा उपाय आहे, लिंबाचा रस आणि मध हे दोन्ही नॅचरल ब्लिचिंग एजंट्स आहेत. हलक्या हाताने पायावर मसाज करा, पण जखम असेल तर टाळा, नाहीतर रिॲक्शन होऊ शकते. हे पिगमेंटेड डाग उजळायला मदत करतं आणि हा उपाय अगदी काही दिवसातच परिणाम दाखवतो. तिसरा उपाय, थंड दह्याचा पॅक वापरा. दहीमध्ये लॅक्टिक ॲसिड असतो जो डेड स्किन काढून टाकतो. फक्त दहा मिनिटे ठेवून मग धुवा. पाय लगेच मऊ आणि फ्रेश वाटतील. आता आपण उपाय तर पाहिले, पण रोजचं स्किन केअर रुटीनही जाणून घेऊयात. रोज संध्याकाळी ऑफिसवरून किंवा बाहेरून आल्यानंतर पाय व्यवस्थित धुवा आणि हलकं स्क्रब करा. नंतर सुटेबल मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेल लावा. आणि एक छोटं हॅक मी तुम्हाला सांगते, ते म्हणजे बाहेर जाण्याआधी पायावर थोडं सनस्क्रीन लावा, कारण पायांनाही सूर्यकिरणांपासून संरक्षण हवं. असं केल्यास नवे डाग येण्यापासून बचाव होतो.
नंतर आहे शूज आणि सँडल्स निवडताना लक्ष द्या. बऱ्याचदा सँडल्सच्या पट्ट्याचं मटेरियल खूप टाईट किंवा सिंथॅटिक असतं, ज्यामुळे घाम येतो आणि फ्रिक्शन वाढतो, ज्यामुळे नवे डाग येतात. म्हणून शक्यतो ब्रिदेबल मटेरियलची सँडल किंवा शूज वापरा. आणि हो, रोज एकाच जोडीचे फुटवेअर घालू नका. थोडं अल्टरनेट केलं की स्किनला ब्रीथिंग स्पेस मिळण्यास मदत मिळते. आणि हा झाला छोटासा पण महत्त्वाचा टॉपिक. चप्पल, सँडल्स, शूज यामुळे येणारं पिगमेंटेशन आता लपवण्याची काही गरज नाही. थोडीशी काळजी, थोडी कन्सिस्टन्सी आणि काही घरगुती उपाय बस, आणि पुन्हा दिसतील पाय क्लीन आणि कॉन्फिडंट. आणि शेवटी आपण काय घातलं हे महत्त्वाचं नाही, पण आपण किती कॉन्फिडंट आहोत हे महत्त्वाचं. आणि हो, हे उपाय करून तुम्हाला काही फरक जाणवला तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच कामाच्या टिप्ससाठी Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.